नमस्कार दादा, आज आपण श्री स्वामी समर्थ यांच्या कोणत्या कृपांकित शिष्यांबद्दल दर्शक श्रोत्यांना माहिती देणार आहोत?
रामानंद तथा रामचंद्र बीडकर हे श्री स्वामी समर्थांच्या अनेक कृपांकित शिष्यापैकी एक प्रमुख शिष्य होते. त्यांचा जन्म 1838 साली झाला. लहानपणीच वयाच्या 7व्या वर्षी त्यांचे पितृछत्र हरपले. त्यामुळे त्यांच्या मातोश्री गंगुबाई यांना त्यांचे पालनपोषण करावे लागले. रामचंद्र बीडकर हे जन्मतःच अतिशय तेजःपुंज गौरवर्णीय होते. त्यांचे एकंदर व्यक्तिमत्व हे प्रभावशाली होते. त्यांच्या मातोश्रीने ब्रिटिशांनी देऊ केलेली पेन्शनसुद्धा नाकारली. त्यामुळे बीडकर कुटुंबियांना आर्थिक अडचणीला तोंड द्यावे लागले. तरीही त्यांच्या मातोश्री गंगूबाईंनी मात्र त्या परिस्थितीला चांगल्या तऱ्हेने तोंड दिले. रामानंद बीडकर तथा रामचंद्र बीडकरांचा मूळतःच भावभक्तीकडे ओढा होता. रामानंद तथा रामचंद्र बीडकर यांना परमेश्वर भक्तीची मुळातच अतिशय आवड होती. त्यांच्या पोरवयातच ते एकादशीच्या यात्रेत पंढरपूरला आले. पंढरपूरला यात्रेची प्रचंड गर्दी होती. रामानंद बीडकरांना प्रत्यक्ष पांडुरंगाचे दर्शन घेण्याची तीव्र इच्छा होती. त्या धक्काबुक्कीत आणि गर्दीच्या वातावरणामध्ये सुद्धा पुढे घुसण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला पांडुरंगाने त्यांची आंतरिक भक्ती ओळखून बडव्याच्या रूपाने येऊन पोरवयात असलेल्या रामानंदांना त्यांच्या पायाशी नेले आणि प्रत्यक्ष पांडुरंगाच्या चरणाशी त्यांचे दर्शन घडवून आणले. त्याचप्रमाणे सप्तश्रुंग देवीचा मुखातील तांबूल हा रामानंद बीडकरांच्या ओंजळीत पडला. अशा तऱ्हेने परमेश्वरी कृपा त्यांच्यावर बालपणातच होती.
शालेय शिक्षण संपल्यानंतर रामानंद बीडकर हे सराफी व्यवसाय करू लागले. सराफी व्यवसायातही त्यांना बऱ्यापैकी पैसे मिळू लागले, परंतु ह्या व्यवसायातच त्यांना हलक्या धातूपासून सोने बनवण्याची किमया अवगत झाली. त्यामुळे त्यांना हलक्या धातूपासून सोने बनवल्याने भरपूर प्रमाणामध्ये पैसे मिळू लागले. त्या विपुल मिळणाऱ्या पैशातून ऐशाआरामी राजेशाही थाटाचे जीवन जगण्याची प्रवृत्ती त्यांची वाढली. त्यातूनच त्यांना अनिष्ट अशी व्यसने जडली. ऐशाआरामी जीवन जगत असलेल्या रामानंद बीडकरांची हेटाळणी एका साधूने केल्यामुळे त्यांच्यातली आध्यात्मिक प्रवृत्ती जागी झाली. हनुमंताने रामानंद बीडकरांना स्वप्न दृष्टांत देऊन अक्कलकोटात जाण्यास सांगितले होते. त्या ध्यासाने रामानंद बीडकर हे अक्कलकोटाकडे मोठ्या उत्सुकतेने निघाले. त्यावेळेला त्यांच्या मुखामध्ये श्री स्वामी समर्थ हे नामस्मरण सुरूच होते. अक्कलकोटला आल्यानंतर स्वामी तेथे नव्हते. त्या दरम्यान रामानंद बीडकरांनी अशी घोर प्रतिज्ञा केली की जोपर्यंत श्री स्वामी समर्थांचे दर्शन होत नाही तोपर्यंत मी अन्न पाणी ग्रहण करणार नाही. त्यानुसार अक्षरशः अन्न पाण्याचा त्याग करून फक्त ते श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र जपत होते. रामानंद बीडकरांची कळकळ ही राजवाड्यात असलेल्या स्वामी समर्थांना जाणवली आणि त्या भक्तीपोटी त्यांनी राजवाड्याच्या भिंतीवरून उडी मारून प्रत्यक्ष बीडकरांना दर्शन दिले. बीडकरांकडून त्यांनी किमया सोडण्याचे वचन घेतले. बीडकरांनी सुद्धा तत्काळ होकार दिला व किमया बंद करून सराफी व्यवसाय आणि श्री स्वामी समर्थांचा ध्यास हेच पुढील जीवित कार्य मानले. स्वामींच्या आज्ञेनुसार रामानंद बीडकरांनी नर्मदा परिक्रमा केली व काशी, हरिद्वार, प्रयाग यासारख्या तीर्थयात्राही त्यांनी केल्या. पुढे ते पुण्याला आले आणि ओंकारेश्वर रस्त्यावर त्यांनी मठाची स्थापना केली. तेथे श्री स्वामी समर्थांच्या कार्याची ध्वजा त्यांनी उभारली. पुढे काही दिवसानंतर मूळव्याधीच्या व्याधीने रामानंद बीडकर आजारी झाले. त्यातच त्यांचा 4 एप्रिल 1913ला ते श्री स्वामी समर्थ चरणी लीन झाले.